मनाचा आरसपानी सत्य, Mahesh Lokhande द्वारे निर्मित हा एक लघुकथे आहे की मनाचा आरसपानी सत्य. एका मोठ्या शहरामध्ये वरुण नावाचा एक तरुण राहत होता. तो अतिशय महत्त्वाकांक्षी होता आणि नेहमी कामाच्या दिवसात, नेहमी कामाच्या विचारामध्ये तो बुडालेला असायचा. त्याला वाटायचं की एकाग्रता म्हणजे समाधी आहे. आपण एका गोष्टीमध्ये तल्लीन झालो, मग्न झालो म्हणजे समाधी. पण त्याची ही एकाग्रता त्याला शांतता देत नव्हती, उलट अधिक अशांत करत होती. त्याच्या मनात सतत चिंता आणि ताण असायचा. त्याला खरी शांतता मिळाली नव्हती. हेच का त्याला शांतता मिळत नव्हती हेच त्याला कळत नव्हतं. तो सतत धावत असायचा. एकदा तरुण त्याच्या मित्रासोबत पत्त्यांचा खेळ खेळत होता. तो त्या खेळात इतका मग्न झाला होता, इतका रमून गेला होता की त्याला आपल्या कामाचंही भान राहिलं नाही. तो पूर्ण एकाग्रतेनं खेळ खेळत होता. पण ज्यावेळा खेळ संपला त्यानंतर त्याला खूप वाईट वाटलं की हे काय आहे, मी खेळात लक्ष केंद्रित केलं पण मला समाधान मिळालेलं नाही, की मला शांतता मिळालेली नाही. त्याने मनात विचार केला. नंतर तो मोबाईलमध्ये गुंतून राहायला लागला, मोबाईलमध्ये व्यस्त राहायला लागला, निष्काळजी झाला आणि जागरूकता त्याची पूर्ण मोबाईलभोवती केंद्रित होऊन मोबाईलच्या आहारी जाऊन तो त्यामध्येच व्यस्त राहू लागला आणि कामाकडे त्याचं दुर्लक्ष व्हावं लागलं. काम जे त्याचं कर्तव्य आहे त्याच्यापासून दूर गेला. खाण्यापिण्याकडं जास्त लक्ष देऊन तो खाण्यापिण्याच्या वर आपलं लक्ष केंद्रित केलं आणि तो व्यसनाच्याही आहारी जाऊ लागला. तो मोबाईलच्या डिजिटल व्यसनाच्या एवढा आहारी गेला होता की आपल्या पत्नीशी, मुलांशी, इतरांशी गप्पा मारण्यासाठी सुद्धा त्याला वेळ नव्हता आणि तो सतत आपल्याच मोबाईलमधल्याच गोष्टीमध्ये असायचा. चिडचिडेपणा वाढला, चुका होऊ लागल्या, एकाग्रता कामात राहिली नाही आणि मग बॉसकडून त्याला ऐकावं लागलं, नोटीस आली, तो उद्धटपणे पण वागू लागला. आता मात्र त्याला खूप त्रास होऊ लागला. आपल्या एकाग्रतेचा भंग झाल्यामुळं त्याची पत्नी त्याला समजावू लागली की तू ह्या डिजिटल व्यसनांपासून बाजूला हो, ही योग्य एकाग्रता नाही, तू ज्याच्यामध्ये व्यस्त राहतोस, गुंतून राहतोस. तो मग एक विहारात जाऊन एका गुरुजींकडून मार्गदर्शन घेऊ लागला. त्यावेळेला गुरुजींनी त्याला सांगितलं की मिथ्या समाधीमध्ये तू आहेस, चुकीच्या गोष्टींमध्ये तू व्यस्त राहत आहेस, मन केंद्रित करत आहेस आणि त्यामुळं तू अशांत आहेस, तुला शांती मिळत नाही, समाधान मिळत नाही. आणि ते गावातील ज्ञानी भिक्खू होते, त्यांना व्यथा सांगितल्यानंतर त्यांनी हसूनच त्यांना म्हणाले की तू मिथ्या समाधीमध्ये व्यस्त आहेस, गुंतून गेलेला आहेस, वायफळ गोष्टीमध्ये गुंतू नकोस, कर्तव्यामध्ये तुझ्या जबाबदारीची जाणीव ठेवून कामामध्ये मग्न राहा, पण चांगल्या तुझ्या महत्त्वाच्या, गरजेच्या, आवश्यक असलेल्या आणि हिताच्या गोष्टीमध्ये तू स्वतःला गुंतवून ठेव. ज्याच्यामध्ये अहित होईल आणि कर्तव्य विसरून जाईल अशा गोष्टीमध्ये तू गुंतू नकोस. दक्षतेनं ती दक्षता वाढवण्यासाठी तुला ध्यानसाधना करावी लागेल, तुला चांगला आहार घ्यावा लागेल आणि स्वतःला संयमी करावे लागेल, तुझ्या विषय वासनांवर ताबा मिळवावा लागेल, पाहण्यावर, ऐकण्यावर, बोलण्यावर, खाण्यावर, म्हणजे ह्याच्यावर ताबा ठेवावा लागेल. खरी शांती मिळवण्यासाठी तुला सम्यक समाधीचा अभ्यास करावा लागेल. सम्यक समाधी म्हणजे मन सद्गुणांवर केंद्रित करणं, शांततेवर, सद्विचारांवर केंद्रित करणं, श्वासावर लक्ष केंद्रित करायला शिक. तो त्याचा अभ्यास करू लागला आणि मग तो वर्तमानात राहू लागला. आपल्या पत्नीला, मुलांना, आपल्या कामाला तो वेळ देऊ लागला, त्याला प्राधान्य देऊ लागला आणि त्याला आता आनंदी वाटू लागलं. आणि आता बॉसचंही तो व्यवस्थित लक्ष देऊन ऐकायला लागला, कामही वेळेवर करू लागला आणि त्याच्या कामामध्ये सुधारणा झाली. प्रत्येक कामामध्ये सावधगिरी बाळगू लागला, दक्षता बाळगू लागला, काळजीनं, एकाग्रतेनं मन लावून आपलं काम करू लागला. आणि गुरुजींनी सांगितलं की हीच खरी सम्यक समाधी आहे. सम्यक समाधी म्हणजे योग्य विचारामध्ये मन, योग्य कामामध्ये मन गुंतवून ठेवणं, मनाला सद्विचारांची सवय लावणं, सद्गुणांची सवय लावणं, मनात वाईट विचार येऊ न देणं, यासाठी सतत साधनेचा अभ्यास करून मनाला निर्मळ आणि शुद्ध बनवणं गरजेचं आहे.
मन खूप भटकतं आहे, तर त्यासाठी सुरुवातीला तू हार मानू नकोस. त्यानेही हार मानली नाही. पुन्हा पुन्हा श्वासावर लक्ष केंद्रित केलं आणि मनातले विचार घालवले. हळूहळू वरुणला खऱ्या शांतीचा अनुभव येऊ लागला. त्याचं मन शांत झालं. तो कोणत्या कामावर लक्ष केंद्रित करतानाही त्याचा उद्देश शुद्ध ठेवू लागला, आपला हेतू शुद्ध ठेवू लागला, योग्य कारणांसाठी काम करू लागला आणि त्याचं हातून सत्कार्य घडू लागलं. जीवनातली खरी शांती, प्रज्ञा, समता आली आणि मन खऱ्या अर्थानं आरसपानी स्वच्छ झालं, शुद्ध झालं. निर्मळ मनानं तो काम करू लागला.